की आपण आपलं मनोगत या ठिकाणी विद्यार्थ्यांना संबोधित करावं. अल्पशा वेळेमध्ये या ठिकाणी आदरणीय निलेशजी मोटे सरांना विनंती, आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज बहुजन मराठी पत्रकार संघ यांनी भारताचं उज्ज्वल भविष्य असणारे गुणवंत विद्यार्थी आणि आपल्या भारताचं आरोग्य सांभाळणाऱ्या, प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या अंगणवाडी सेविकांचा जो सन्मान सोहळा ठेवलेला आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी बहुजन मराठी पत्रकार संघ यांचा आभार व्यक्त करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमचे मित्र माननीय श्री मनोज राऊत, गट विकास अधिकारी करमाळा. ॲक्च्युली मनोज राऊत सरांनी जे काही सायन्स बॉल उपक्रम राज्यभर राबवला, त्याची संसदेमध्ये सुद्धा दखल घेतली गेली. तसेच त्यांचं जे काही व्यसनमुक्तीचं कार्य आहे तेही त्याचीही दखल बऱ्यापैकी घेतली गेली. त्यामुळे ते कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले आहेत, ते आले, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद मानतो. तसेच आपल्या करमाळा तालुक्यामध्ये पूर्ण तालुक्यातील जे काही ग्रामीण शाळा आहेत, त्या शाळांना सहकार्य करून 200 पेक्षा जास्त शाळांना स्मार्ट टीव्ही वगैरे देऊन त्या शाळांना एक ISO नामांकन वगैरे प्राप्त करून जे काही सहकार्य केले ते माझे मित्र गणेश भाऊकरे पाटील सर. त्यानंतर आपल्या करमाळा तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय विनोद घुगे सर, त्यानंतर आमचे सिनियर साहित्यामधले ऐतिहासिक जे नाव आहे करमाळा तालुक्यातलं ते ॲडव्होकेट डॉक्टर बाबुराव हिरडे सर, त्यानंतर माननीय श्री आनंद जाधव, हातकर मॅडम, त्यानंतर सुभेदार मेजर माननीय नाईक नवरे सर, त्यानंतर आशाताई चांदणे madam, Balasaheb Bhise sir, Abasaheb Jindale sir, Dadasaheb Shinde sir, Sanjay Chandne sir, Sachin Navale sir, Shrimant Divate sir, Shrimati Pramila Jadhav madam, Pramod Kharade sir, Sambhaji Shinde sir, Marutitai Kumbhar ma'am, Hirabai Demunde madam, त्यानंतर सुवर्णा निंबाळकर मॅम, तसेच सरपंच तालुका अध्यक्ष माननीय संदीप पाटील सर, पाटील संघटनेचे अध्यक्ष, त्यानंतर भोजने मॅडम, सर्वच उपस्थित मान्यवर इथं आल्याबद्दल सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. ॲक्च्युली मी भारताचं उज्ज्वल भविष्य विद्यार्थ्यांना म्हटलं आणि भारताचं आरोग्य सांभाळणाऱ्या अंगणवाडी सेविका. कसं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वाक्य होतं की to be all rights of the woman, to be a mother is the greatest. म्हणजे स्त्रियांच्या सर्वच मूलभूत गरजांमध्ये किंवा अधिकारांमध्ये सर्वात महत्वाचा अधिकार म्हणजे मातृत्व. आणि अंगणवाडी सेविका ह्या प्रामाणिकपणे ग्रामीण भागातील, तळागाळातील सर्व गोरगरीब महिलांचं प्रॉपर ते केअर, काळजी घेतात, त्यांचं व्यवस्थितपणे त्यांचं सगळं ते अपडेट ठेवतात. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे की एखाद्या गर्भवती महिलेला प्रॉपर आपण काळजी जर घेतली नाही तर तिला काय अडचणी निर्माण होऊ शकतात किंवा तो जे काही गर्भ आहे त्याला काय अडचणी निर्माण होऊ शकतात. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे 1988 साली एक करमाळ्यातील एक हॉस्पिटल आहे, मी नंतर नाव घेईल त्याचं. आणि त्या हॉस्पिटलमध्ये एक 7.5 महिने असलेली एक गर्भवती आई त्या हॉस्पिटलमध्ये गेली आणि तिची डिलिव्हरी झाली. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर मुलगा जन्माला आला. त्या ऍक्च्युली तो दिवस होता गणेश चतुर्थीचा दिवस. मग त्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी त्या म्हणजे आईंना सांगितलं की बाबा तुमच्या मुलाचं नाव गणपतीचा दिवस आहे, गणेश ठेवा. आणि त्याला काचेच्या पेटीमध्ये ठेवलं गेलं आणि ते बाळ नंतर व्यवस्थित संगोपन करून स्वतःचं एक त्यांनी विश्व निर्माण केलं. आणि आज ते बाळ म्हणजे ऍक्च्युली आपले गणेश करे सर आहेत. आणि हॉस्पिटलचं नाव आहे कुंडे हॉस्पिटल. तर त्या कुंडे मॅडमनी आणि वसंतराव कुंडे सरांनी त्यांची खूप काळजी घेतली. आणि त्याच्यातून म्हणजे सांगायचा उद्देश काय आहे की आपल्याला <clears throat> भारतामध्ये ज्यावेळेस महात्मे तयार होतात, कुठलेही महात्मे, तर सुरुवातीपासूनच त्यांची काळजी कशी घेतली गेलेली आहे हे खूप महत्वाचं आहे. आणि हे सगळं काम हे अंगणवाडी सेविका करतात. म्हणजे यांचं कार्य किती मोलाचं आहे हे गणेश सरांकडे बघून कळेल. कारण आज जर त्यावेळेस जर त्यांनी काळजी घेतली नसती किंवा ते व्यवस्थितपणे संगोपन झालं नसतं तर असे महात्मे तयार होत नाही. म्हणून अंगणवाडी सेविकांना तेवढं क्रेडिट आपण दिलंच पाहिजे. आणि जे काही आता गुणवंत विद्यार्थी आहेत, तर आमच्या काळामध्ये कसं होतं की कॉमन एंट्रन्स टेस्ट वगैरे ह्या टेस्ट होत्या आणि त्यावेळेस एवढं काही कॉम्पिटिशन नव्हतं. परंतु आता विद्यार्थ्यांना खूप कॉम्पिटिशन आहे, खूप त्यांना कष्ट वगैरे करावे लागते. तर जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना माझ्या शुभेच्छा आणि पुढील कार्यासाठी माझ्या त्यांना शुभेच्छा राहतील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.